कलाकार अनेकदा सोशल मीडियाच्या माध्यमातून पडद्यामागे काय घडत असतं हे दाखवत असतात. त्यामुळे पडद्यावर दिसणारे कलाकार जरी एकमेकांशी भांडत असले तरी त्यांच्यात उत्तम मैत्री असते. तर आता लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील कलाकारांची मजा एका व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. रात्रीच्या शूटिंगच्या दरम्यान हे कलाकार काय करत असतात याची झलक या व्हिडिओमध्ये पाहायला मिळाली आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील रम्याने म्हणजेच अभिनेत्री कश्मीराने एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये तिच्याबरोबर तिची आई देखील दिसत आहे. व्हिडिओमध्ये रम्या नंदिनीला विचारते, आता रात्रीचे किती वाजले आहेत? त्यावर नंदिनी 2 वाजून 54 मिनिटं झाल्याचं सांगते. यावर रम्या म्हणते, जवळपास 3 वाजत आले आहेत. 3 वाजता आमचा उत्साह असा असतो. पुढे ती तिच्या समोरील बॉक्समधून हॉट चॉकलेटचे 3 कप काढते. एक नंदिनीला, एक तिच्या आईला आणि एक स्वतःला देते. पुढे ती म्हणते, आम्ही रात्रंदिवस मजा करत शूटिंग करत असतो. पुढे नंदिनी म्हणते की आमचं बॉन्डिंग पाहिलं का? ही रात्र अप्रतिम आहे. हा व्हिडिओ शेअर करताना कश्मीरा लिहिते, आम्ही रात्रीच्या शिफ्टला स्वतःला कसे जागे ठेवतो याची ही झलक आहे. हे लिहिताना तिने हसण्याचे इमोजी देखील शेअर केले आहे. तर या तिघींमधील हा बॉन्ड पाहून तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्स करून सांगावं. अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.